श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग विसावा. सदा निर्विकल्पासी कल्पित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. समर्थ म्हणतात, मना, तुला काहीतरी कल्पना केल्या वाचून जर जिवंत राहता येत नसेल तर मी सांगतो तेच कर. तू सदोदित निर्विकल्प निराकार वस्तूचीच कल्पना करीत जा. देहादी मिथ्या विषयांची कल्पना करीत जाऊ नकोस. असद्विषयाच्या कल्पनेमुळेच तुला दुःख होतं. म्हणून निर्विकल्प शब्दाचा जो लक्ष्यार्थ तेच मना तुझं तात्विक स्वरूप आहे असं तू जाणून त्या आनंदरूप स्वस्वरूपाच्या ठिकाणीच तू रममाण हो, म्हणजे तू अखंड सुखरूप होशील. सोहम तेही अस्तवले, जेथ सांगतेची सांगणे जाले, द्रष्टत्वेसी गेले दृश्य जेथ. ज्ञानेश्वरीच्या अध्याय पंधराव्यामध्ये ओवी क्रमांक चारशे एकाहत्तर ते पाचशे यामध्ये क्षरपुरुष विचार किंवा क्षरपुरुषाच्या उपाधीचं वर्णन आलंय. तसंच ओवी क्रमांक पाचशे दोन ते पाचशे चौतीस यामध्ये अक्षरपुरुष विचार किंवा अक्षरपुरुषाच्या उपाधीचं वर्णन आलं आहे. ह्याच अध्यायात ओवी क्रमांक पाचशे पंचवीस ते पाचशे सत्तावन्नमध्ये तिसरा जो उत्तम पुरुष या संबंधी विचार, त्या उत्तम पुरुषाचं वर्णन आलंय. आणि आत्ताच वाचलेली सोहम ओवी उत्तम पुरुष वर्णनातीलच आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात, ह्या संसारात संसार राजधानीत प्रायः क्षर आणि अक्षर पुरुषांचीच वस्ती आहे. आणखी एक तिसरा पुरुष ह्या संसार राजधानीत क्वचित प्रकट होतो, त्याला उत्तम पुरुष असं म्हणतात. हा पुरुष उत्तम पुरुष ह्या पदावर आरूढ होण्यापूर्वी सोहम तो सच्चिदानंद परमात्मा तो मीच किंवा अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे अशा वृत्तिरूप ज्ञानानं अखंड अशी खडतर साधना करतो.
हा सोहम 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 अशा अखंड साधनेनं ह्या पुरुषाचं अज्ञान नाहीसं झालेलं असतं. तद्वत जागृती आणि स्वप्न ह्या खोट्यालाच खरं असं भासवणाऱ्या त्या पुरुषाच्या ज्ञानाच्या अवस्थाही लोप पावलेल्या असतात. अशा प्रकारच्या सोहम अशा वृत्तिरूप अखंड साधनेनं ह्या पुरुषाला आत्मसाक्षात्कारही होतो आणि शेवटी जाणण्या वाचून ऐसे जाणते जे राहिले सहजे, असं जे केवळ ज्ञान त्याच्याजवळ ठेवून ते त्या पुरुषाचं सोहम साधन, सोहम वृत्तिरूप ज्ञान, अहम ब्रह्मास्मी वृत्तिरूप ज्ञानही अस्तंगत झालेलं असतं. अशा प्रकारे द्वैताद्वैत लोपलेल्या पुरुषाला उत्तम पुरुष असं म्हणतात. वास्तविक न बोलण्यानंच ह्या उत्तम पुरुषाचं वर्णन होतं. काही न जाणणे हे ह्या उत्तम पुरुषाचं जाणणं असतं. काहीच न होनी होणे जे वस्तुगा, म्हणजे इतर काही न होता, ब्रह्मजीव शिव असं न होता तो उत्तम पुरुष ती एकच स्वयमेव अशी वस्तू झालेला असतो. इथं त्या पुरुषातील ते सोहम तेही मावळलेलं असतं. त्याच्या त्या स्वरूपात सांगणाराच सांगणे झालेला असतो आणि द्रष्टादृश्य भाव हरपलेला असतो. भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना, असा हा उत्तम पुरुष पूर्णतेचा शेवट, विश्रांतीचाही विसावा आणि प्रकाशा वाचून प्रकाश परमात्माच असतो. उत्तम पुरुष जे का प्रकाशिये वीण प्रकाशू, ईशितव्ये वीण ईशू, आपणे नीची अवकाशू बसवीत असे जो. तैसे अज्ञान ज्ञाने नेले, आपण वस्तू देऊनी गेले, ऐसे जाणणे वीण उरले जाणते जे. एरवी न बोलणे नि बोलणे, जेथींचे सर्व नेणीवा जाणणे, काहीच न होनी होणे जे वस्तुगा. जो आपण पेची आपणया, प्रकाशी तसे धनंजया, काय बहु बोलो जया नाही दुजे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.